shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र महिना हा अंतिम टप्प्यामध्ये असून चैत्र अमावस्येने या महिन्याची सांगता होईल. हिंदू धर्मामध्ये चैत्र महिना अत्यंत पवित्र मानला जातो, कारण या महिन्यामध्ये चैत्र नवरात्री, श्रीरामनवमी, गुढीपाडवा, हनुमान जयंती यासारखे महत्त्वाचे सण साजरे होतात. या महिन्यातील amavsya तिथीलाही विशेष महत्त्व आहे. तर यंदा चैत्र अमावस्या तिथी ही 7 मे रोजी सकाळी 11:42 सुरू होणार आहे आणि 8 मे रोजी सकाळी 8:53 समाप्त होणार आहे. उदय तिथीच्या आधारे चैत्र अमावस्या 8 मे रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी केलेले उपाय तुम्हाला तुमच्या वास्तूला आणि कुटुंबाला संरक्षण कवच देतील. तर असेच दोन उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आईने मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू मुलांवरून ओवाळून टाकल्यामुळे मुलांचे सर्व दोष अडचणी दूर होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर हे जे उपाय आपल्याला करायचे आहेत हे नेमके कोणत्या वेळेमध्ये करायचे आहेत, ही वस्तू कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अमावस्येच्या दिवशी चंद्राची अनुपस्थिती अर्थात प्रकाशाची अनुपस्थिती म्हणजेच अंधाराचे प्राबल्य, त्यावर प्रकाशाची मात करण्यासाठी दर अमावस्येला काही उपाय सुचवलेले आहेत. हे उपाय केल्याने आपल्याला कोणत्याही प्रकारचं नुकसान होत नाही, पण एक वेगळीच मनशांती लाभते आणि आरोग्यवृद्धी देखील होते. तर पहा, बाहेरील वातावरणामध्ये रोगाणूंची मोठ्या प्रमाणात वाढ होते. मूलतः रोगट वातावरणामुळे, शुद्ध हवेच्या कमतरतेमुळे, खेळत्या वायूचा संचार होत नसल्यामुळे, बाहेरून दूषित हवा आल्याने वा दूषित वातावरणाशी वा तसे वातावरण निर्माण करणाऱ्या रुग्णाशी संपर्क आल्याने होते. या रोगाणूंच्या संपर्कामुळे माणसांना, विशेषतः लहान मुले, अशक्त वा नाजूक प्रकृतीची मुले यांना लवकर बाधा होते. आपल्या धर्मामध्ये अग्नीला मोठे स्थान आहे. ऋग्वेद काळामध्ये यज्ञकर्म हे अतिशय महत्त्वाचे कर्म मानले जात होते. त्या व्यतिरिक्त आजही आपल्याकडे विविध तऱ्हेच्या पूजा विधींमध्ये अग्निपूजा होमाच्या स्वरूपात केली जाते. ज्यांना मोठे यज्ञ शक्य नाहीत आणि आताच्या काळात ते अशक्य ठरत आहेत, त्यांनी नित्य यज्ञ घरातच करावा असे वेदात सांगितलेले आहे. अग्नीमध्ये सकाळ संध्याकाळ आहुती द्याव्यात असे अथर्व वेदात सांगितले आहे. या नित्य यज्ञालाच अग्निहोत्र असे म्हणतात. ज्याला वैदिक धर्मामध्ये मूळ म्हटले जाते अशा चार वेदापैकी ऋग्वेदातील हा सर्वात मोठा पहिला श्लोक. एवढं वेदांमधील अग्नीला, अग्निपूजेला महत्त्व दिलं गेलेलं आहे. अग्निहोत्र म्हणजे काय, तर सोप्या भाषेमध्ये अग्नीमध्ये हवन, यज्ञ अग्नी सूर्यदेवाला दिलेली आहुती म्हणजेच अग्निहोत्र. अग्निहोत्र नेहमी सूर्योदयाच्या वेळी आणि सूर्यास्ताच्या वेळी केले जाते. अग्निहोत्र करताना अग्निकुंड, शेण्या, तूप, तांदूळ, तुपाची आहुती द्यायला पळी वापरल्या जातात. घरातील मोजक्या दूषित वातावरणाला अग्निहोत्राने दूर सारता येते. स्वच्छ व शुद्ध वातावरणाचा परिणाम रोगाणूंचा नाश करण्यात होतोच, पण मनशांती प्राप्त करून देण्यातही होतो. अग्निहोत्राचे जे मंगल परिणाम विशेषतः वातावरणात होतात त्यामुळे जीवजंतूंची वाढ कमी झाल्याचे विज्ञानानेही म्हटले आहे. तर आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे, ज्यामध्ये आपल्याला यज्ञ करायचा आहे. यज्ञासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये जर होमकुंड असेल किंवा एखादं ताम्हण असेल तर ते घ्यायचं आहे. सांगितल्याप्रमाणे हा जो उपाय आहे तो आपल्याला सूर्योदयाच्या वेळेस किंवा सूर्यास्तानंतर करायचा आहे. आता उद्याच्या दिवशी amavsya जी आहे ती सकाळी 11:42 सुरू होणार आहे. त्यामुळे उद्या तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर सूर्यास्ताच्या वेळेस करावा लागेल. आणि परवा तुम्ही हा उपाय करणार असाल म्हणजेच 8 मे 2024 रोजी, तर त्यावेळेस तुम्हाला सकाळी सूर्योदयाच्या वेळेस करायचा आहे, कारण सकाळीच amavsya जी आहे ती समाप्त होणार आहे. तर यज्ञकुंड किंवा होमकुंड किंवा एखादं ताम्हण तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला गाईच्या गौऱ्या घ्यायच्या आहेत. या गाईच्या गौऱ्यांवरती तुम्हाला 3 ते 4 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्यावरती शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि यावरती तुम्हाला 2 अख्ख्या लवंगा आणि 2 वेलची देखील ठेवायच्या आहेत. यासोबतच तुम्हाला एका वाटीमध्ये शुद्ध गाईचं थोडंसं तूप घ्यायचं आणि एक पळी घ्यायची आहे. आता हा जो यज्ञ किंवा आपण होम करणार आहोत तो आपल्याला देवघरासमोर सुद्धा करता येईल किंवा तुम्ही तुमच्या हॉलच्या मधोमध बसून हा उपाय करू शकता. तर आता सगळ्यात आधी आपण जे हवनकुंडामध्ये साहित्य घेतलेलं आहे ते प्रज्वलित करायचं आहे आणि प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही गायत्री मंत्राचं सुद्धा पठण करू शकता. एक वेळा नवार्णव मंत्र म्हणून झाल्यानंतर शुद्ध गाईच्या तुपाने त्यामध्ये पळीने तुम्हाला आहुती द्यायची आहे. असं तुम्ही 11 वेळेस करू शकता. जोपर्यंत हवनकुंडातील साहित्य संपूर्णपणे जळत आहे, जो धूर तयार होतो त्यामुळे आपल्या घरातील वातावरणामध्ये असलेली नकारात्मकता, जेही दोष तुमच्या घरामध्ये आहेत ते संपूर्णपणे नष्ट होतील आणि एक प्रसन्न आणि सकारात्मक वातावरण या यज्ञामुळे तुमच्या घरामध्ये तयार होईल. आणि जेही दोष किंवा नकारात्मकता तुमच्या मुलांच्या भोवती आहे, ज्यामुळे मुलं घरामध्ये ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, नोकरी व्यवसायाविषयक मुलांच्या समस्या आहेत, तुमची मुलं लहान असतील तर ते रडतात, किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत, तर जेही दोष किंवा नकारात्मकता त्यांच्या भोवती आहे ती या हवनामुळे नष्ट होऊ शकते. एवढा हा प्रभावी उपाय आहे. नक्कीच तुम्ही पूर्ण श्रद्धेने हा उपाय करून बघा. संपूर्ण हवन करून झाल्यानंतर यामध्ये जी रक्षा तयार होईल ती तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या कपाळी लावायची आहे. त्यानंतर उर्वरित रक्षा जी आहे ती तुमच्या घराच्या आजूबाजूला तुम्ही टाकू शकता. यामुळे तुमच्या कुटुंबाभोवती एक संरक्षण कवच तयार होईल. आणि जर आज घराच्या आसपास जागा नसेल, फ्लॅट सिस्टीममध्ये राहत आहे, तर तुम्ही एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये थोडी थोडी रक्षा टाकून द्यायची आहे. यामुळे सुद्धा तुम्हाला त्याचा लाभच होणार आहे.
तर amavsya 2 दिवस आहे. 7 मे म्हणजेच उद्या असलेली amavsya ही दर्श amavsya या नावाने ओळखली जाते. तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी करू शकता दिवे लागणीपासून ते रात्री 11पर्यंत, किंवा उद्या तुम्हाला वेळ नसेल तर परवा म्हणजेच 8 मे रोजी चैत्र अमावस्या आहे, त्या दिवशी तुम्ही सकाळी 8:30च्या आधी हा उपाय करायचा आहे. आता ज्यांना हा आधीचा उपाय करणं शक्य नाही, म्हणजेच होम किंवा हवन, थोडक्यात यज्ञ करणं शक्य नाही, त्यांनी काय करावं? तर त्यांनी एक अतिशय साधा उपाय करायचा आहे. यामुळे मुलांचे असलेले दोष, त्यांच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, त्यांच्या करिअरविषयक काही समस्या असतील, एखाद्या स्पर्धात्मक परीक्षेसाठी ते खूप दिवसापासून तयारी करत आहेत पण त्यांच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, यासोबतच नोकरी व्यवसायाविषयक काही समस्या असतील, तुमची लहान मुलं असतील ते सतत किरकिर करत असतील, व्यवस्थित खात पीत नसतील, तर तुमच्या छोट्या मुलांपासून अगदी नोकरी व्यवसाय करणाऱ्या मुलांपर्यंत, मुलींपर्यंत सगळ्यांसाठी हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. अगदी तुमची मुलं बाहेरगावी जरी राहत असली तरी तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. तर आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळचा उपाय आहे. बरेचसे उपाय आपण संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करतो, त्यामुळे हा उपाय आपल्याला उद्या म्हणजे 7 मे 2024 रोजी संध्याकाळी 6:30 पासून करता येणार आहे. तुमच्या वेळेनुसार तुम्ही रात्री 12पर्यंत कधीही करू शकता. तर संध्याकाळी हा उपाय करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची. आपल्या घराच्या अंगणामध्ये असलेल्या तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, तिथे देखील धूप अगरबत्ती लावून घ्यायची. बघा, अमावस्येचा दिवस हा लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस असतो, म्हणून लक्ष्मी प्राप्तीसाठी तुळशीसमोर एक आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे यासाठी तुम्ही देवघरासमोर एक आसन टाकू शकता किंवा देवघरासमोर पुरेशी जागा नसेल तर तुम्ही तुमच्या हॉलमध्ये मुलांना बसवून हा उपाय करू शकता. एक आसन घ्यायचं आहे. मुलांना कधीही जमिनीवर बसून कोणताही उपाय करायचा नाही. तुमचे एक मुलं असतील, 2 मुलं असतील, प्रत्येकासाठी हा उपाय करताना वेगवेगळ्या वस्तू वापरायच्या आहेत. आता मुलांचं तोंड जे आहे ते दक्षिण दिशेकडे होणार नाही अशा पद्धतीने मुलांना आसनावरती बसवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं खडीमीठ घ्यायचं आहे. खडीमीठ जे आहे ते समुद्रमंथनातून उत्पन्न झालेलं आहे. खडीमिठाला लक्ष्मीकारक मानलं जातं. आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, आपल्या मुलांच्या भोवती असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी खडीमीठ हे अतिशय प्रभावी आहे. त्यामुळे घरामध्ये खडीमीठ नसेल तर तुम्हाला खडीमीठ आणायचं आहे आणि हा उपाय जो आहे तो साध्या मिठाने करायचा नाही. आणि जर तुम्ही पिरियडमध्ये खडेमिठाला स्पर्श केलेला असेल तर अशा वेळेस तुम्ही थोडंसं नवीन खडेमीठ विकत आणा. तर आपल्याला थोडंसं खडीमीठ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखादी वाटी घेऊ शकता. या वाटीमध्ये तुम्हाला खडीमीठ टाकायचं आहे आणि यासोबतच तुम्हाला 2 अख्ख्या लवंगा फूल असलेल्या घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला मिठावरती ठेवायच्या आहेत. आणि ह्या सर्व 2 वस्तू घेऊन आपल्या मुलाच्या डोक्यापासून ते पायापासून खडीमीठ जे आहे ते 7 वेळा ओवाळून घ्यायचं आहे. ओवाळून घेत असताना इष्टमिष्ट भूताखिताची, आल्या गेल्याची, आईबाबांची, सगळ्यांची नजर चुलीत जाऊ दे हा मंत्र म्हणायचा आहे आणि अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. आता एका मुलावरून तुम्ही ह्या सर्व वस्तू ओवाळून घेतल्यानंतर त्या एखाद्या प्लेटमध्ये ठेवायच्या. दुसऱ्या मुलासाठी दुसरं खडीमीठ आणि 2 लवंगा वेगळ्या वापरायच्या आहेत आणि अशाच प्रकारे त्या वस्तू ओवाळून घ्यायच्या आहेत. तुमची मुलं बाहेरगावी राहत असतील तर तुम्ही मुलांना व्हिडिओ कॉल करू शकता किंवा मुलांच्या फोटोवरून ह्या सर्व वस्तू ओवाळून घेऊ शकता. आणि त्यानंतर हे खडेमीठ आणि ज्या लवंगा आपण मुलांवरून ओवाळून घेतलेल्या आहेत त्या आपल्याला आपल्या किचनच्या सिंकमध्ये विसर्जित करायच्या आहेत, म्हणजेच प्रवाहित करायच्या आहेत. अतिशय साधा सोपा उपाय आहे, पण amavsya तिथीला केलेल्या उपायांमुळे मुलांमध्ये निश्चितपणे फरक जाणवतो. त्यामुळे प्रत्येक आईने हा उपाय करावा. तर हे 2 उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. या दोनपैकी तुम्ही कोणताही एक उपाय करू शकता आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी दोन्हीही उपाय करावेत. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.